सत्याच्या शोधात प्रत्येक क्षण Khara Samna News. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील कराड येथे पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्ते मेळावा पार पडला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री मकरंद आबा पाटील सहभागी होते. उपस्थितांना संबोधित केले. यावेळी माजी आमदार स्वर्गीय विलासराव पाटील उंडाळकर यांचे सुपुत्र ॲडव्होकेट विजयसिंह पाटील उंडाळकर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासह मकरंद आबा पाटील यांनी सर्वांचे मनापासून स्वागत केले. पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो असे मत त्यांनी व्यक्त केले. स्वर्गीय विलास काकांनी सामान्य कार्यकर्त्यांना महत्त्व दिले. त्यांनी सहकार्यातून राजकारण केलं. त्यांच्या विचारांची शिदोरी, तोच वारसा ॲडव्होकेट विजयसिंह हे पुढे चालवतील यात तीळ मात्र शंका नाही. त्याचप्रमाणे ज्या शेतकरी बांधवांनी आपल्यावर विश्वास दाखवला त्या शेतकऱ्यांना शेतात पाणी आणण्याचं स्वर्गीय विलास काकांचं स्वप्न होतं. ते स्वप्न ॲडव्होकेट विजयसिंह यांच्या बरोबरीने कृतीतून आम्ही पूर्ण करू असा विश्वास देतो असे ते म्हणाले. योगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींचा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभला आहे. यासाठी आपण भाग्यवान आहोत. या महापुरुषांच्या विचारांच्या वाटेवर आम्ही सगळे पुढे चालत आहोत. आम्ही काम करत असताना जात, धर्म, पंथ यामध्ये कुठलाही भेदभाव करत नाही. हे आपल्या हक्काचं सरकार सदैव तुमच्या खातर सेवेसाठी कटिबद्ध आहे असे ते शेवट म्हणाले. या चॅनलवरती अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.